jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. भारत पाकिस्तान सीमेवरील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने सर्व जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणांना आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्ज राहण्याचे आदेश दिलेत. यामध्ये विशेषतः ब्लॅकआउटच्या परिस्थितीत रुग्णालयासाठी पर्यायी व्यवस्था उभारण्यावर भर देण्यात आलाय. अहिल्यानगर येथे राज्य शासनाने जिल्हा स्तरावर वॉर रूम स्थापित करण्याचे आणि मॉक ड्रिल आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. यासोबतच सामाजिक जागरूकता, सायबर देखरेख आणि पोलीस गस्त वाढविण्यासारख्या उपाययोजनाही राबवल्या जाणार आहे. या लेखात शासनाच्या या निर्देशाचा आणि त्यांच्या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा घेतला आहे. सुरत ते चेन्नई हा सोळाशे किलोमीटर लांबीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महामार्ग असून त्यापैकी सुमारे चारशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा भाग महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यातून जाणार आहे. या रस्त्यामुळे मोठ्या प्रमाणात औद्योगिक विकास होणार आहे. या रस्त्याच्या बाजूला महाराष्ट्र शासनाने जागा संपादन करून औद्योगिक क्लस्टर लॉजिस्टिक पार्क उभे केल्यास पाचही जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळेल, असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोणी येथे व्यक्त केला. गोंधवणी भैरवनाथ नगर परिसरातील श्रीरामपूर नगरपालिकेचा नव्याने तयार होत असलेल्या पाणी साठवण तलावाचा भराव काल शुक्रवारी पहाटे वाहून गेल्यामुळे फुटला. त्यामुळे फरगडे वस्तीकडे जाणारे रस्ते पाण्याखाली गेलेत. अनेकांच्या शेतात भर उन्हाळ्यात तळ्याचे स्वरूप आले आहे. यात कांद्याचे व इतर पिकांचे मोठे नुकसान झाले. पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी केंद्रावर भारताने हल्ला करत शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केल्याचा जल्लोष भाजप कार्यकर्त्यांनी साजरा केला. यावेळी पाकिस्तानचा प्रतिकात्मक झेंडा पायदळी तुडविण्यात आला. भाजप नेते दीपक पटारे, शरद नवले, माजी नगरसेवक रवी पाटील, दीपक चव्हाण, मोरया फाउंडेशनचे अध्यक्ष केतन खोरे यांच्या पुढाकाराने शहीद भगतसिंग चौकात जल्लोष साजरा करण्यात आला. श्रीरामपूर शहरातील कालव्याच्या कडेला अवैध गांजाची तस्करी करणारे वाहन श्रीरामपूर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. वाहनातून पोलिसांनी एक लाख एकोणतीस हजार रुपयांचा एक हजार नऊशे नव्वद ग्रॅम वजनाचा गांजा ताब्यात घेतलाय. त्यासह तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीची कार पोलिसांनी जप्त केली आहे. एकूण चार लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर शिर्डीतील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे श्री साईबाबा मंदिर आणि साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळाला सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. शुक्रवारी सायंकाळी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे यांनी पोलीस अधिकाऱ्यांसह साईबाबा मंदिर आणि शिर्डी विमानतळ या दोन्ही ठिकाणी भेट देऊन सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आणि मंदिर सुरक्षा प्रमुख सतीश गोटेकर यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. भिंगाण येथे गुरुवारी रात्री एकच्या सुमारास घडलेल्या दरोड्याच्या गुन्ह्याची श्रीगोंदा पोलिसांनी यशस्वीपणे उकल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संकेत प्रताप गायकवाड, वैभव नानासाहेब लबडे, चंदा किरण ताम्हाणे यांना अटक केलाय. चोरीस गेलेला पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा सोन्याचा ऐवज हस्तगत केलाय. शैला भिवसेन तोंडे यांनी फिर्याद दिली आहे. गेल्या वर्षी मे जून अखेर श्रीगोंदा तालुक्यातील चोवीस गावांना बत्तीस टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ आली होती. गतवर्षी तालुक्यात सातशे अडतीस मिलीमीटर इतका पाऊस झाला, त्यामुळे नऊ मे अखेर तालुक्यात टँकर मुक्ती झाली आहे. मात्र कुकडीचे आवर्तन व पाऊस लांबला तर पाणी प्रश्न भेडसावू शकतो, त्यामुळे टँकर सुरू करावे लागू शकतात. योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केल्याने पिकांची उत्पादकता वाढून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारते. यासाठी कृषी विभागाने पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी. जादा दराने खताची विक्री करणे, खताचा साठा करून ठेवणे, लिंकिंग करणे यावर प्रतिबंध घालावा. शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करून शेतकऱ्यांना कृतीतून सर्वतोपरी मदत करावी, अशा सूचना आमदार मोनिका राजळे यांनी कृषी विभागाला दिल्यात. पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथे चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीचा निर्घृण खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. राणी सतीश खेडकर असे खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. तिचा पती सतीश भास्कर खेडकर याला पाथर्डी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी पती सतीश खेडकर याने घरगुती वादातून रागाच्या भरात पत्नीच्या पाठीत आणि गळ्यावर कात्रीने वार करत तिचा जीव घेतलाय. खून केल्यानंतर आरोपी सतीश खेडकर स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्याने पोलिसांसमोर हत्या केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.